नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या hirvi mirchi या यूट्यूब चॅनलवरती, जिथे आम्ही नवनवीन पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. मंडळी, चला तर मग सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ.
आज आपण पुरणपोळी बनवत आहोत. त्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम चणा डाळ तीन चार वेळा धुवून चांगले चार ते पाच तास भिजत घातली होती. तुम्ही बघू शकता, ही चांगली भिजवून घातलेली आहे आपली डाळ. त्यानंतर दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे आणि चवीसाठी जायफळ घेतलेला आहे. आता आपण पुरण शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी कुकर घेते आणि त्यामध्ये भिजवलेल्या चण्याची डाळ घेतली आहे आणि याच्या आपण चांगल्या पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरमध्ये डाळ जेव्हा तुम्ही शिजवायला ठेवाल त्यामध्ये अंदाजे असा अर्धा इंच डाळीच्या वरती पाणी तुम्हाला ठेवायचं आहे आणि एक चमचाभर तूप घालून घेऊयात, याने छान चव येते. आणि पाच ते सहा शिट्ट्या करून घेऊयात.
पुरणाची डाळ शिजेपर्यंत चला आपण कणिक भिजवून घेऊयात.
कणकेसाठी एक बाउल गव्हाचं पीठ हे मी चांगला आधी चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर एक पाव चमचा हळद घालायची आहे आणि चव येण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि कणिक हळद आणि मीठ असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. कणकेचा गोळा आपल्याला असा मऊ भिजवून घ्यायचा आहे. आपण पोळी बनवतो त्यापेक्षा थोडा ढिल्ला असला पाहिजे. हे बघा, यानंतर आपण ह्याला थोडं तेल लावून परत मळून घेणार आहोत. असा आपला पिठाचा गव्हाच्या पिठाचा गोळा मळून झाला आहे आणि तो असा एकदम सॉफ्ट झाला पाहिजे. कणिक अशी आपली मऊसूत भिजून झाल्यानंतर याला आपण एक सुती कपड्यामुळे सुती ओला कपडा घ्यायचा आहे, असे आपण बांधून ठेवून देणार आहोत. एक तासभर आपल्याला असे ठेवायचे आहे.
कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या झाल्यावरती तुम्ही बघू शकता आपली चण्याची डाळ छान मऊसूत शिजलेली आहे आणि यामध्ये आपण भरपूर पाणी घातलं होतं, त्यामुळे थोडं पाणी राहिलेलं आहे. तर हे आपण कटाच्या आमटीसाठी आपण वापरू शकतो. हे आपण चाळणीमध्ये चाळणीने थोडं गाळून घेणार आहोत. गाळून झाल्यानंतर आपण ही डाळ अशी मॅश करून घेणार आहोत. डाळीमधलं पाणी गाळून झाल्यानंतर आपण अशी डाळीला मॅश करून घेणार आहोत. भरपूर शिट्ट्या केल्यामुळे डाळ एकदम छान शिजलेली आहे. आपली सगळी डाळ छान मॅश करून झालेली आहे. डाळ आपली छान मॅश करून झाली आहे. आता यामध्ये आपण तेवढाच गूळ घालून घेणार आहोत. मी इथे गुळाचे पावडर वापरत आहे. सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला असं एक पाच मिनिटं सारखं याच्यामध्ये ढवळत राहायचं. आपण ऑर्गॅनिक गूळ वापरल्यामुळे आपला पुरणाचा रंग असा डार्क आलेला आहे. तुम्ही बघू शकता आपलं पुरण शिजत आलेलं आहे.
पाच मिनटं झालेली आहेत आणि आपलं पुरण ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. एक टीप देऊ इच्छिते की इथे मी कुकर जो घेतला आहे त्याचं जे तळ आहे ते जाड आहे. मध्यम आचेवरती हे जे पुरण आहे ते एकदम फटाफट शिजलेलं आहे. पुरण शिजून झाल्यानंतर आपण त्यावरती जायफळ घालून घेणार आहोत. जायफळमुळे त्याला छान चव येते. तुम्ही बघू शकता आपला पुरणाचा जो गोळा आहे तो एकदम परफेक्ट रेडी झालेला आहे. अजिबात कुठे चिटकत नाही आहे आणि छान गोळा तयार होतोय. आणि हे जे आपला चमचा जो घेतला होता तो पण एकदम सरळ उभा राहतोय. तर आपलं पुरण रेडी झालेलं आहे. आता आपण आपली कणिक जी भिजवून ठेवली होती ती बघूया. ती छान मुरली असेल. एक तास झालेला आहे आपल्याला हे सुते कपड्यामध्ये ठेवून. आपली कणिक तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत छान भिजली गेलेली आहे आणि पुरण हे छान गोड झालेलं आहे. आपण नॅचरल ऑर्गॅनिक गूळ वापरल्यामुळे आपला पुरणाचा रंग असा डार्क कलर झालेला आहे, डार्क चॉकलेटी. तुम्ही बघू शकता आपला पुरणाचा गोळा एकदम छान तयार होतोय, गोल होतोय, कुठेही चिटकत नाहीये. असा एक छोटा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला असं छान वाटीसारखं आकार देऊन घ्यायचा आहे. बेस त्याचा आपल्याला जाडच ठेवायचा आहे आणि साईड साईडून असं गोळा असा वरती वरती करत असं जरा खोलगट करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला हा पुरणाचा गोळा असा दाबून भरायचा आहे, जेणेकरून ही कणिक जी आहे ती आपली आपसूक वरती येईल. आणि हे असं सगळं आपल्याला गोळा करून असं आपल्याला बंद करून घ्यायचं आहे.
यानंतर हा गोळा मी तांदळाच्या पिठात असा थोडा लावून घेणार आहे आणि असं आणि असं अलगदरित्या याला लाटून घ्यायचं. मध्ये लागलं तर असं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आणि पोळी पलटून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाजूने छान लाटली जाते. आपली अशी पुरणाची पोळी छान अशी पातळसर लाटून झालेली आहे. तवा असा आपला थोडा गरम झाला की यावरती आपण ही पोळी भाजायला घ्यायची. गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. पोळी अशी पलटली की या साईडला आपल्याला असं तूप लावून घ्यायचं. बघू शकता आपली पुरणाची पोळी अशी थोडी थोडी फुगती आहे. तर आपण दुसऱ्या बाजूने त्याला तूप लावून घेऊया. मस्त छान फुगली आपली पोळी. वाव, आपली पोळी छान फुगती आहे.
पुरणाची पोळी छान भाजून झालेली आहे. आता आपण पुढची अजून एक पोळी करून बघूयात.
कणकेचा असा छोटासा गोळा घेतला आहे मी आणि त्याला तेल लावून असा छान त्याची वाटीसारखा आकार करून घेतला. बेस त्याचा जाडच ठेवायचा आहे आणि असे थोडे झाले की असा पुरणाचा छोटा गोळा त्यामध्ये भरायचा आणि त्या कणकेमध्ये असं पूर्ण असं दाबून भरायचं आहे आणि आपली कणिक अलगद अशी वरती वरती येते. आणि मग हे असं सगळं क्लोज करून घ्यायचं, बंद करायचं असं. याला वरतून असं थोडं मी तांदळाचं पीठ लावून घेते दोन्ही बाजूने. दोन्ही बाजूने तांदळाचं पीठ लावून झालं की अलगदरित्या ह्याला लाटून घ्यायचं. पोळी अशी उचलूनच लाटायची, म्हणजे ती खाली चिटकणार नाही. अशी फिरवून फिरवून सगळीकडून गोल लाटून घ्यायची. आपलं पुरण पुरणाच्या पोळीमध्ये पुरण असं छान सगळीकडे पसरत आहे. तवा गरम झाला की पोळी अशी आपल्याला भाजून घ्यायची. अशी थोडी एका बाजूने शेकली की तिला आपण असे पलटून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि या साईडून भाजलेल्या बाजूने असं आपण तूप लावून घ्यायचं आहे सगळीकडे. तुम्ही बघू शकता आपली पोळी अशी छान फुगती आहे. या बाजूने आपण त्याला तूप लावून घेणार आहोत. आपली पोळी अशी छान फुगलेली आहे.
छान भाजून झालेले आहे. चला आता आपण.
ही पारंपरिक आणि स्वादिष्ट पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया एका हटके रेसिपीसह.